केजमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या केल्याप्रकरणी आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. अधिक तपासासाठी दोघांनाही सीआयडीच्या ताब्यात देण्यात येणार आहे. पोलीस अधीक्षकांनी या संदर्भात माहिती दिली. दोघांच्या अटकेवर विरोधकांच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या प्रतिक्रिया समोर आल्या. सुरेश धस यांनी पुन्हा एकदा dhananjay munde आणि valmik karad यांच्याकडे अप्रत्यक्षपणे बोट केलं. अटक करण्यात आलेले फक्त प्यादे आहेत, मुख्य आरोपी 'आका असल्याचं वक्तव्य सुरेश धस यांनी केलं. दोन आरोपींना पकडल्यानंतर सुरेश धस यांची प्रतिक्रिया समोर आली. पकडलेले आरोपी हे प्यादे असून मुख्य आरोपी 'आका आहे. मी म्हणालो होतो, बकरे की अम्मा कब तक दुआ मागेगी. आज दोन आरोपींना अटक केली. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये चालू असलेल्या चौकशीमध्ये आपण समाधानी असल्याचं आमदार सुरेश धस म्हणाले. आरोपीला अटक करण्यासाठी सव्वीस दिवस का लागले याचा मास्टरमाइंड valmik karad असल्याचं आम्ही पहिल्यापासून बोलतोय. valmik karad याला अटक करून देखील तीनशे दोन मध्ये का नाही? आरोपीवर गंभीर गुन्हा असताना देखील मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो आणि सरेंडर कधी व्हायचे ते ठरवतो. यांना पुरावे नष्ट करायला वेळ दिला जातो. सी डी आरमध्ये ज्याचे नाव ते पोलीस प्रशासनाला मी देणार आहे. अठ्ठावीस तारखेला कराडने डिस्चार्ज घेतला. dhananjay munde यांनी नैतिकता दाखवून हा तपास होईपर्यंत राजीनामा द्यावा. यातील आरोपी प्रशासनाने जनतेसमोर आणावे असे संदीप क्षीरसागर म्हणाले. आरोपी फरार होणे, गुन्हा दाखल होण्यास विलंब होणे हे पोलिसांच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण करणार आहे. महाराष्ट्र पोलिसांचं जे नावलौकिक होतं ते कमी होत चाललेलं हे दुर्दैव आहे. आरोपीच्या गुन्ह्यांवर पांघरून घालण्यासाठी बीडच्या अधिकाऱ्यांनी काम केलं. पोलिसांना आरोपीची माहिती असताना वेळ काढूपणा केला असा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केलाय. dhananjay munde यांना वाचवण्यासाठी दुसऱ्या पक्षातील लोक प्रयत्न करतायत असे अनेक प्रश्न या भोवताली फिरत आहेत. प्रामाणिकपणे कोणत्याही दबावाला बळी न पडता याचा तपास व्हावा असेही ते म्हणाले.